पूर्वीच झालेल्या वादातून धुळगाव तालुका तासगाव येथील राजेंद्र गौतम खांडे वयवर्ष पस्तीस यांचा खून केल्याची कबुली या प्रकरणी अटक केलेल्या चौघांनी दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी दिली आहे. या प्रकरणी मृत राजेंद्र यांचे वडील गौतम शिव खांडे वयवर्ष चौसष्ट यांनी फिर्याद दिली आहे. खून प्रकरणी अटक केलेल्यांमध्ये विशाल माणिक धेंडे वयवर्ष अठ्ठावीस राहणार धुळगाव, आनंद प्रशांत लोखंडे वयवर्ष एकोणीस राहणार सोनी तालुका मिरज, आयुष परशुराम कांबळे वयवर्ष बावीस राहणार जांभळी तालुका शिरोळ सध्या धुळगाव व गिरीश कुमार गुंडा चंदन शिवे वयवर्ष एकोणीस राहणार धुळगाव यांचा समावेश आहे. याबाबत पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी, राजेंद्र आणि मुख्य संशयित विशाल धेंडे यांच्यात गेल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना काही कारणावरून वाद झाला होता. त्यामुळे विशाल हा राजेंद्र याच्यावर चिडून होता. त्यातून त्यानं राजेंद्र याचा काटा काढायचं ठरवलं. मुख्य संशयित विशाल हा सराईत गुन्हेगार आहे. यापूर्वी त्याच्यावर अधिक गुन्हे दाखल आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या विशाल यानं राजेंद्र याचा काटा काढण्यासाठी अन्य संशयितांच्या मदतीनं कट रचला. राजेंद्र याचे गावात किराणा मालाचं दुकान असल्यानं राजेंद्र हा किराणा माल खरेदीसाठी नेहमी सांगलीला जात असल्याची माहिती त्याला होती. येताना त्याच्या दुचाकीवर खरेदी केलेल्या मालाचे ओझे असल्यानं त्याला मारणं सोपं होईल या दृष्टीनं त्यांनी कटाचं नियोजन केले. बुधवारी राजेंद्र हा त्याच्या दुचाकी क्रमांक एम एच दहा ई एफ झिरो तीन सहासष्ट वरून बाजार करून गावाकडे येत असताना सांबरवाडी ते धुळगाव रस्त्यावरील ओढ्यावर हल्लेखोरांनी त्याला अडवले. राजेंद्र दुचाकीवर बसलेला असतानाच त्याच्या डोक्यात लाकडी दांडके, सुरी व एडक्यानं हल्ला केला. राजेंद्र हा दुचाकी जागेवर टाकून जीव वाचवण्यासाठी बाजूच्या शेतातील मोठ्या गवताच्या दिशेनं पळाला. मात्र हल्लेखोरांनी पाठलाग करून त्याच्या डोक्यात, कानाच्या पाठीमागे, पायावर, पोटावर शस्त्रानं व लाकडी दांडक्यानं हल्ला केला. या प्रकरणी अधिक तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितले आहे.